Rishi Panchami 2025 साली rishi panchami vrat नेमकं कसं करावं आणि कोणत्या गोष्टींना विशेष महत्त्व द्यावं, या दिवशी काय करावं आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात, तसेच स्त्रियांनी या दिवशी कोणते खास नियम पाळावेत याबद्दल चला सविस्तर जाणून घेऊया. कारण या दिवशी हे व्रत केल्यानं पापांचा नाश होतो, आयुष्यभर सुख समृद्धी लाभते आणि विशेषतः स्त्रियांना अखंड सौभाग्य आणि आरोग्याची प्राप्ती होते असं मानलं जातं. एवढंच नाही तर या व्रताचा मुख्य उद्देश आहे स्त्रियांना रजस्वला दोषापासून मुक्ती मिळवणे आणि पापांचं निवारण करणे. हे व्रत प्रामुख्याने स्त्रिया करतात, ज्यामुळे त्यांना सौभाग्य, आरोग्य आणि पुढील जन्मात सुख प्राप्त होतं अशी मान्यता आहे. पुरुष देखील हे व्रत करू शकतात, परंतु हे स्त्रियांसाठी अधिक महत्त्वपूर्ण मानलं जातं. चला तर मग rishi panchami 2025 बद्दल संपूर्ण माहिती, व्रतविधी, नियम, कथा आणि मार्गदर्शन सविस्तरपणे समजून घेऊया. यंदा ऋषीपंचमी 28 ऑगस्टला गुरुवारी आहे. या दिवशी भाद्रपद शुक्ल पंचमी तिथी आहे. ही पंचमी तिथी 28 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9:54 सुरू होणार आहे आणि काही स्रोतांनुसार 27 ऑगस्टला रात्री उशिरा ही तिथी सुरू होऊ शकते, परंतु व्रत मात्र 28 ऑगस्टला करावं असं सांगण्यात येत आहे. ही पंचमी तिथी समाप्त होणार आहे 29 ऑगस्टला दुपारी 12:36. 28 ऑगस्टला पूजेचा मुहूर्त सकाळी 11:05 दुपारी 1:39 आहे. सुमारे 2 तास 34 मिनिटं हा मुहूर्त भारतातील प्रमुख शहरांसाठी लागू आहे असं सांगितलं जात आहे. शिवाय आपणही तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आणि स्थानिक पंचांगानुसार हा मुहूर्त तपासू शकता. आता हे व्रत कोणी करावं तर प्रामुख्याने स्त्रिया हे व्रत करत असतात. असं म्हणतात की हे व्रत रजस्वला दोष म्हणजेच मासिक पाळी दरम्यान अशुद्धता किंवा चुकीच्या स्पर्शामुळे होणारे पाप नष्ट करण्यासाठी केलं जातं. शिवाय सर्वच प्रकारच्या महिला जसं विधवा स्त्रिया, विवाहित स्त्रिया किंवा अविवाहित स्त्रिया हे व्रत करू शकतात. याही व्यतिरिक्त जे पुरुष मंडळी ऋषींचं पूजन करतात आणि शुद्धीकरणासाठी व्रत करू इच्छितात ते देखील हे व्रत करू शकतात, परंतु हे व्रत स्त्रियांसाठी अधिक प्रचलित आहे असं सांगितलं जातं. काही मान्यतेनुसार ज्या स्त्रियांनी मासिक पाळी दरम्यान अजाणतेपणे स्वयंपाकघरात प्रवेश केला, देवघर स्पर्श केलं किंवा इतर नियम मोडले यांच्यासाठी हे व्रत अनिवार्य आहे. हे व्रत कसं करावं तर ऋषीपंचमीचं व्रत हे कठोर नियमांसह केलं जातं. त्यासाठी सकाळी लवकर उठून हे व्रत सुरू करावं, संकल्प करावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पारण करावं. या दिवशी घरातील पूजास्थळ स्वच्छ करून गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडावं. चौकोनी रांगोळी काढून त्यावर सप्तऋषी आणि अरुंधतीच्या मूर्ती किंवा चित्र ठेवावं. त्यांची पूजा करावी, ज्यामध्ये धूप, दीप, अगरबत्ती, फुलं, फळं, दूध, दही, तूप, मध, पंचामृत, चंदन, कुंकू, हळद, अक्षता, नारळ, फळं आणि ऋषींना अर्पण करण्यासाठी 7 प्रकारचं धान्य किंवा फळे घ्यावी. मुहूर्तात पूजा करावी.
व्रताचा संकल्प घ्यावा. यावेळी ओम विष्णू असा मंत्र म्हणून व्रताचा संकल्प करावा. सप्तऋषींना टिळक लावावं, फुलं अर्पण करावी, धूपदीप दाखवावा. यावेळी सप्तऋषींची नावं घेत प्रत्येक ऋषींचं नाव घेऊन पूजा करावी. अरुंधती देवीला ओम अरुंधते नमः म्हणून पूजा करावी. त्यानंतर आरती करावी आणि ऋषीपंचमीची कथा वाचावी किंवा ऐकावी. नैवेद्यात फळं, दूध, दही इत्यादी अर्पण करावेत. दिवसभर उपवास करावा. हा उपवास निराहार किंवा फलाहारी असू शकतो. दुसऱ्या दिवशी म्हणजे षष्ठी तिथीला सकाळी पूजा करून या व्रताचं पारण करावं. पारणासाठी दही, दूध किंवा फळं खावीत. हे व्रत 7 वर्ष सतत करावं लागतं आणि शेवटी त्याचं उद्यापन केलं जातं. आपापल्या भागातील प्रथा पद्धतीनुसार हे व्रत करावं. त्यानंतर या दिवशी काय करावं आणि काय करू नये हेही फार महत्त्वाचं आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून शुद्ध स्नान करून सप्तऋषी आणि अरुंधती देवीची पूजा करावी. ऋषीपंचमीची कथा वाचावी किंवा ऐकावी. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा फळं दान करावी आणि ओम सप्तऋषीभ्यो नमः या मंत्राचा जप करावा. आता या दिवशी काय करू नये तर नांगरलेल्या शेतातील धान्य जसं गहू, तांदूळ, बाजरी काहीही खाऊ नये. कांदा, लसूण आणि तामसिक पदार्थांचं सेवन टाळावं. शिवाय मासिक पाळी दरम्यानच्या नियमांचा उल्लेख करताना अजाणतेपणे स्पर्श झालेल्या वस्तू वापरू नये. राग, द्वेष किंवा नकारात्मक विचार टाळावे. शारीरिक श्रम किंवा प्रवासही टाळावा. उपवासात मीठ किंवा मसाले असलेले पदार्थ अजिबात खाऊ नये. तर ऋषीपंचमीचं हे व्रत मुख्यतः स्त्रियांसाठी असतं, ज्यामुळे रजस्वला दोष नष्ट होतात आणि सप्तऋषींचे आशीर्वाद मिळतात असं सांगितलं जातं. यंदा हे व्रत 28 ऑगस्ट रोजी आहे. या व्रताचा उद्देश म्हणजे यामुळे पाप नष्ट होतं, सौभाग्य मिळतं आणि पूर्वजांना मोक्षही मिळतो. शिवाय पुरुष देखील हे व्रत करू शकतात, परंतु स्त्रियांसाठी हे व्रत अधिक प्रचलित आहे असं सांगितलं जातं. एवढंच नाही तर या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यानं मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होतो, म्हणून गंगेचं पाणी विशेषतः वापरलं जातं. या स्नानासाठी गंगेचं पाणी विशेषतः पापमुक्ती आणि आत्मशुद्धीसाठी पवित्र मानलं जातं. हे स्नान व्रताच्या संकल्पाला बळकटी देतं आणि सप्तऋषींच्या पूजेसाठी पवित्रता प्रदान करते अशी ही मान्यता आहे. शिवाय सप्तऋषी आणि अरुंधती देवी यांच्या पूजनापूर्वी पवित्र नदीत स्नान केल्यानं त्यांचे आशीर्वाद मिळतात. हे स्नान व्रतकर्त्याला आध्यात्मिकदृष्ट्या सज्ज करते आणि व्रताचे फळ अधिक प्रभावी करते असाही विश्वास आहे. शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यानं पूर्वजन्मातील पापे आणि या जन्मातील दोष नष्ट होतात. ऋषीपंचमीच्या व्रतात हे स्नान विशेषतः रजस्वला दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि सौभाग्य, आरोग्य आणि सुख मिळवण्यासाठीच केलं जातं. शिवाय नदीत स्नान केल्यानं प्रकृतीशी एकरूप होण्याची भावना निर्माण होते. हे व्रत पर्यावरणाशी जोडलेलं आहे, कारण यात नांगरलेल्या जमिनीतील अन्न टाळलं जातं आणि नैसर्गिक कंदमुळे खाल्ली जातात. शिवाय नदी स्नानानेही नैसर्गिक शुद्धता वाढते.
जर पवित्र नदी स्नान शक्य नसेल तर घरातच पाण्यात गंगाजल किंवा गोमूत्र मिसळून स्नान करावं. या दिवशी अनेक ठिकाणी अपामार्ग म्हणजे आघाडाच्या काडीनं दात घासले जातात आणि आवडकाठी कुटून तेल लावणं यालाही महत्त्व आहे. तर ऋषीपंचमीबद्दल ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त ऋषीपंचमी तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने साजरी करतात कमेंट करून नक्की सांगा. शिवाय ऋषीपंचमीचं व्रत तुम्ही कोणत्या उद्देशानं करता हे सुद्धा शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.